आजचा विजय हा महाराष्ट्राच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब देवेंद्र फडणवीसजी अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मागच्या अडीच वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये ज्या विकासाचे कामं झाले विकासाच्या कामाबरोबर लाडक्या बहिणी असतील वयोवृद्ध नागरिक असतील शेतकरी असतील शेतमजूर सर्व जाती धर्माला अतिशय प्रचंड प्रमाणात मदत करून या ग्रामीण भागातील गरीब माणसाच्या पाठीशी हे सरकार खंबीरपणे उभे राहिल्यामुळे ही लढाई अशी होती विकासाविरुद्ध द्वेषाचं राजकारण जातीवादाचं राजकारण आणि ह्या जातीवादाला आणि या द्वेषाच्या राजकारणाला महाराष्ट्रातल्या नाही तर लातूर ग्रामीण भाग लातूर शहर असेल या भागातून लोकांनी साफसाफपणे नाकारलेला आहे आणि यापुढं कुणीही जातीवादाचं राजकारण कुठल्या तरी एखाद्या समाजाला पुढं करून सरकार करत असलेल्या चांगल्या कामाला काही मंडळी करत होती त्या मंडळीच्या तोंडावरती चपरक तो बसलेली आहे असं मला या ठिकाणी वाटते लातूर ग्रामीणमध्ये दोन हजार दोन म्हणजे साधारण बावीस वर्षापासून आदरणीय रमेश अप्पा या ग्रामीण मतदारसंघात जो त्यांनी संघर्ष केला आणि ग्रामीण भागातल्या गोरगरीब जनतेला आधार देण्याचं काम केलं जे खास करून कोविडचा जो काळ होता त्या काळामध्ये सुद्धा प्रचंड मदत या ठिकाणी म्हणजे कुठलेही पद नव्हतं त्यावेळेस त्यांच्याकडे ते असतानासुद्धा ग्रामीण भागातल्या गोरगरीब जनतेच्या पाठीशी ते आदरणीय हे खंबीरपणे उभा टाकले आणि लोक या विश्वासाला पात्र झाले त्याच्या उलट गेली पंधरा वर्षे या मुरुड आपले लातूर ग्रामीणचे आमदार हे सत्तेवर असताना सुद्धा कुठेही फिरकले नाहीत लोकाला जनतेला गरीब सा, सामान्य माणसाला वाड्यावर सोडून हे मुंबईमध्ये राहत होते आणि त्याची ही आज नांदी आहे की ग्रामीण भागातल्या जनतेने त्यांना साफसाफपणे नाकारलेला आहे कारण भविष्यात सुद्धा आपण थोडस कारखाना माझ्याकडे आहे बँक माझ्याकडे आहे सहकार माझ्याकडे आहे म्हणून लोकांना दाबण्याचं आणि लोकांवरती अन्याय करण्याचं मागील लोकसभेला जे मुडमधून मतदान मत झालं होत तर ते मतदान महाविकास आघाडीला झालेलं नसून ते एक देशामध्ये असलेल्या सरकारच्या विरोधामध्ये एक जनाधार झाला होता ते मतदान होतं परंतु महाविकास आघाडीवाल्यांना असं वाटलं की हे जनादार हे स्वतःला भेटलेलं आहे त्यांच्या कार्याला भेटलेलं आहे भेट परंतु तशी परिस्थिती नव्हती या विधानसभेमध्ये हे जनतेने दाखवून दिलेलं आहे की आम्ही महायुती सरकारच्या सोबत आहोत विकासाच्या सोबत आहोत कामाच्या सोबत आहोत निश्चितच आपण दिलेला शब्द शब्द आपण नक्कीच पाहतील व त्यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील राहू आणि त्यांच्याकडून मुरुड नगर परिषद व मुरुड तालुका नक्कीच करून घेऊ